महाराष्ट्राच्या राजकारणात कधीकधी एखादं नाव असं समोर येतं जे थेट सरकारलाच भिडतं. छोट्याशा गावातून आलेलं आणि लाखोंना एकवटणारं सध्या तुम्हा आम्हाला चांगलंच प्रचलित असलेलं नाव म्हणजे manoj jarange. हेच manoj jarange ऐन गणेशोत्सवाच्या दिवसात मुंबईला लाखोंच्या संख्येने जनसमुदाय घेऊन मराठा समाजासाठी आंदोलन करणार आहेत. पण आज अनेकांना असं वाटतं की जरांगे हे एकाएक चर्चेत आलेत. अंतरवाली सराटीमध्ये ते उपोषणाला बसले, तिथूनच ते आरक्षणासाठी भांडतायत. पण असं नाहीये. जरांगेंजवळ आंदोलनाचा, मोर्चाचा तसा अनुभवही आहे. खरं तर हा लढा अनेक वर्षांपासून त्यांनी सुरू केलाय. नमस्कार, मी विशाल आणि आज आपण या व्हिडिओमध्ये मनोज जरांगेंच्या या प्रवासाची आणि त्यांनी दिलेल्या लढ्याबद्दल माहिती घेणार आहोत. कारण आपण प्रत्येकाने शिक्षण घेत असताना आरक्षण काय असतं हे अनुभवलं असेलच. मग त्यात आरक्षण मिळणारे असू देत किंवा आरक्षण न मिळणारे असू देत, आपल्या प्रत्येकाच्या अगदी जवळचा आरक्षणाचा हा vishay aaplach aahe. गेल्या काही वर्षात मराठा आरक्षणासाठी अनेक आंदोलने झाली, अनेक नेते उभे राहिले, पण ज्या व्यक्तीच्या ठाम भूमिकेने समाज पुन्हा एकवटला ते म्हणजे manoj jarange. त्यांचा प्रवास सुरू झाला तो 2011 पासून. त्याच काळात त्यांनी शिवबा या नावाची संघटना उभी केली आणि मराठा समाजातील तरुणांना एकत्र करण्याचं काम हाती घेतलं. लहान गावामधून ग्रामीण पातळीवरून सुरू झालेलं हे काम हळूहळू मोठं होत गेलंय आणि आता ते अफाट पसरतंय. जरांगे यांचं सुरुवातीचं एक महत्त्वाचं पाऊल होतं शहागड इथल्या उड्डाणपुलावरचं उपोषण. ज्या क्षणी कदाचित संपूर्ण राज्याला त्यांच्या नावाची कल्पनाही नव्हती तेव्हा जरांगेंनी 6 दिवस त्या पुलावर बसून आंदोलन केलं होतं. शेवटी प्रशासनाला त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी लागली होती. तेव्हाच जरांगेंनी ओळखलं होतं की शांततामय मार्गाने ठाम लढा दिला तर सरकारला लक्ष द्यावंच लागतं. यानंतर 2013मध्ये त्यांनी छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयावर मोर्चा नेला होता. पाठीमागे कोणाचंही मोठं नेतृत्व नसताना आणि कुठलाही राजकीय पाठिंबा नसताना केवळ समाजाच्या भावनांना सोबत घेऊन जवळपास 40,000 तरुण स्वतःच्या खर्चाने या मोर्चात उतरले होते. हजारो गाड्या भरून आलेली ही तरुणाई प्रशासनाला मोठा धक्का देऊन गेली. आरक्षणासाठीच्या लढ्याचा हाच खरा टर्निंग पॉईंट ठरला होता. पुढची काही वर्षे लहान मोठ्या आंदोलनात गेली, पण जरांगेंच्या लढ्याला खरी गती मिळाली ती कोरोना काळात. 2021मध्ये साष्ट पिंपळगाव येथे जरांगे तब्बल 3.5 महिने आंदोलनावर बसले. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केल्यामुळे आंदोलन थांबवावं लागलं होतं, पण त्यानंतर संपूर्ण राज्याला कळलं होतं की हा माणूस सहज हार मानणार नाही. मग दिवस आला तो 29 ऑगस्ट 2023. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत जरांगे उपोषणाला बसले. पूर्वी जास्तीत जास्त 10 ते 12 गावं त्यांच्या मागे उभी राहायची, पण त्यावेळी मात्र तसं नव्हतं. त्यांनी तब्बल 123 गावांना एकत्र आणून 3 लाख लोकं आंदोलनासाठी जमवली होती. त्यानंतर जरांगे हे नाव घराघरात पोहोचलं. अनेक राजकारण्यांनी त्यांच्यावर टीकाही केली. 2011 पासून सुरू झालेला हा प्रवास, छोटे उपोषण, पहिला मोर्चा, 3.5 महिन्यांचं उपोषण आणि अखेर समाज एकवटणारा आंदोलन. या प्रवासानं manoj jarange patil हे केवळ मराठा समाजाचेच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचं अपघाती नेतृत्व बनले.
पण आता मोठा प्रश्न असा उभा राहतो की जर manoj jarange मुंबईत आंदोलन करण्यात यशस्वी झाले तर काय होऊ शकतं? तर महाराष्ट्राचं राजकारण, राज्य प्रशासन आणि संपूर्ण माध्यम व्यवस्था एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित करेल. मुंबई हे देशाचं आर्थिक सत्ता केंद्र मानलं जातं, त्यामुळे जरांगे यांच्या नेतृत्वाखाली लाखोंचा मोर्चा जर मुंबईत जमला तर त्याचा परिणाम केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित राहणार नाही, राष्ट्रीय स्तरावर या प्रश्नाकडे बघितलं जाईल. सरकारवरही या सगळ्या मोर्चाचा प्रचंड दबाव येईल, कारण मुंबईत ठप्प झालेली व्यवस्था म्हणजे उद्योग, बाजारपेठा आणि राजकीय दडपण तिन्ही एकाच वेळी सरकारसाठी चॅलेंजिंग ठरेल. आणि जर हा मोर्चा गणेश उत्सवाच्या काळातच निघाला तर त्याचा परिणाम आणखी जास्त गंभीर ठरू शकतो, कारण मुंबईमधल्या रस्त्यांवर आधीच गणेश मिरवणुका असतात, त्यात वाहतूक कोंडी आणि हजारोंची रेलचेल असते. त्यात जरांगेंसह लाखो आंदोलनकरी एकवटले तर शहर अक्षरशः थांबेल. पोलीस आणि प्रशासनासाठी हे सर्वात मोठं आव्हान ठरेल. धार्मिक वातावरणात आंदोलनाची भर पडून भावनिक परिणाम कदाचित अधिक तीव्र होतील. समाजाची भावना, श्रद्धा आणि आंदोलन या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यावर सरकारवर येणारा दबाव अनन्यसाधारण असेल. असं जर झालं तर जरांगे ही केवळ मराठा समाजाचे नेते न राहता महाराष्ट्रात सर्वात मोठं जनआंदोलन घडवून आणणारं नेतृत्व ठरतील आणि कदाचित या लढ्याला राष्ट्रीय स्वरूप मिळण्याचा हाच तो क्षण ठरेल. तर मंडळी, तुमचं याबद्दल काय मत आहे? जरांगेंनी गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत आंदोलन करणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच vishay aaplach aaheला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.